नमस्कार मंडळी, आज मला 6 किलोच्या मुगाच्या लाडूची ऑर्डर आहे आणि हे लाडू मंदिरामध्ये जाणार आहेत. तर 6 किलोच्या लाडूसाठी मी 3 किलो अख्खे मूग घेतलेत आणि ते मंद आचेवर कडक होईपर्यंत छान मी भाजून घेतलेत. भाजल्यानंतर थंड झाल्यावर ते गिरणीतून मी रव्यासारखे दाणेदार असे वाटून आणलेले आहेत. आता या रव्याला मी 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. अगदी मंद आचेवर तूप टाकून भाजून घ्यायचं. आता याला तूप किती लागणार, तर 3 किलोला लक्षात ठेवायचं अर्ध तूप लागणार, म्हणजे 1.5 किलो तूप लागणार आणि 1.5 किलो साखर लागणार. तर मी याला साखर न वापरता खडी साखर वापरते. आता आपल्या आवडीप्रमाणे मनुके, काजू, बदाम, पिस्ता आणि मगजबी हे सगळं मी टाकलेलं आहे. आता त्यांनी हे सगळं जे सुकेमेवे आहेत ना ते कमी टाकायला सांगितले आहेत, तर मी जरासे कमी टाकलेत. आता वेलचीसुद्धा टाकलेली आहे. ही खडी साखर आहे ती मी तीसुद्धा दाणेदार अशी वाटून घेतली आहे आणि मिक्स करून घेतलेले आहे. आता सगळे खडे वगैरे फोडून घेतले आहेत, वेलची टाकून जायफळ एक अख्खं टाकलं आहे आणि तयार आहेत आपले मुगाचे लाडू. तर हे 6 किलोचे लाडू आहेत. आता ते मंदिरात जाणार आहेत. तर सगळे मिळून आज जवळजवळ मी 35 किलोचे लाडू केलेले आहेत आणि सगळे लाडू ना एकत्र दाखवता येत नाही, कारण की सतत पॅकिंगचं काम चालू असतं. तर आता हे अर्धेच लाडू तुम्हाला दाखवलेले आहेत आणि अर्धे ना वळायचे बाकी आहेत. तर आपल्याकडे डिंक, मेथी, ड्रायफ्रूटचे आणि हिरव्या मुगाचे लाडू करून मिळतील, तर तुम्ही सुद्धा मागवू शकता या नंबरवर.